महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना विभागाची अधिकृत मान्यता न घेता उचगाव ग्रामपंचायत हद्दीत बेकायदेशीर बांधकाम केल्याप्रकरणी गांधीनगर इथल्या संजय हेमंतदास चुघानी, विशाल घनश्याम खुबचंदानी, वर्षा सुंदरदास जेवरानी, विशाल महेशलाल नरसिंगानी, आकाश महेशलाल नरसिंगानी, सर्व राहणार गांधीनगर यांच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या संजय हेमंतदास सुघानी, विशाल घनश्याम खुबचंदानी, वर्षा सुंदरदास जेवराणी, विशाल महे महेशलाल नरसिंगानी, आकाश महेशलाल नरसिंगानी यांनी ई वॉर्ड प्रभाग क्रमांक दोनशे दहा उचगाव ग्रामपंचायत हद्दीतील री स न शहाण्णव ऑब्लिक चार ऑब्लिक अ ऑब्लिक क या जागेवर महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील तरतुदीनुसार आवश्यक असलेली परवानगी कोल्हापूर महानगरपालिका नगररचना विभागाकडून प्राप्त न करता अनधिकृतरित्या बांधकाम सुरू ठेवलं होतं. याबाबत महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील तरतुदीनुसार महानगरपालिका नगररचना विभागाकडून आवश्यक असलेली परवानगी प्राप्त न करता अनधिकृतरित्या बांधकाम सुरू ठेवलं या कारणानं कोल्हापूर महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे कनिष्ठ अभियंता अरुण कुमार दत्तात्रय गवळी यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला.